विद्यार्थी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आलेली आहे सध्याची. इयत्ता दहावी व बारावी बोर्ड परीक्षेचं वेळापत्रक नुकतंच जाहीर झालं आहे अधिकृतपणे. S S C board, Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांच्याकडून ही अधिकृतपणे आपल्या बातमी आलेली आहे. विषय आहे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस परीक्षेच्या तारखाबद्दल प्रकटन. खरं तर खूप साऱ्या अफवा सोशल मीडियावरती पसरतात, या तारखेपासून पेपर आहे, या तारखेला हा पेपर आहे, परंतु एस एस सी बोर्डच्या आपला अधिकृतपणे आता घोषणा केलेली आहे. बोर्डाच्या साईटवरती सुद्धा हे प्रमाणपत्र अपलोडेड आहे की आत्ता तुमच्या परीक्षेच्या तारखा त्यांनी डिक्लेअर केल्या आहेत. प्रॅक्टिकल असेल, प्रोजेक्ट, आपलं लेखी परीक्षा असेल, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. चॅनल आवडल्यास आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, कारण सर्वांना कळू देत परीक्षेच्या तारखा कधीपासून सुरू होत आहेत. तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने पुणे, नागपूर, संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत आगामी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमधील उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षेच्या लेखी, प्रात्यक्षिक व इतर परीक्षा पुढील तारखांना आयोजित करण्यात येणार आहेत. नऊ विभागांच्या परीक्षा एकत्रितच होणार आहेत. त्यांचा तपशील दिलेला आहे. लेखी परीक्षा मंगळवार म उच्च माध्यमिक मधला कॉलम जो आहे तो बारावी आणि या बाजूचा जो आहे तो दहावी परीक्षा कालावधी आहे. लेखी परीक्षा असणार आहे मंगळवारी दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते पहा दहा फेब्रुवारीला पहिला सव्वीस आणि इयत्ता दहावीचा कालावधी असणार आहे वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस.
अठरा मार्च दोन हजार.
पहा, सुरू होण्याच्या तारखेमध्ये दहा दिवसाचा फरक आहे, परंतु शेवट मात्र एका दिवशी होत आहे. इयत्ता दहावी आणि बारावीचा, इयत्ता दहावीची बारावीचा पेपर आहे दहा तारखेला आणि दहावीचा पेपर आहे वीस तारखेला, परंतु शेवट अठरा मार्चला होणार आहे. एवढं आपलं आता कन्फर्म झालं आहे. वेळापत्रकाच्या अधिकृत तारखा आपल्या बोर्डाकडून जाहीर झाल्या आहेत. प्रात्यक्षिक परीक्षा लेखी तोंडी या अंतर्गत मूल्यमापन तसेच एन एस क्यू अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम परीक्षा दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत माहिती तंत्रज्ञान, सामान्य ज्ञान विषयांच्या प्रात्यक्षिक होणार आहेत. आपलं पहा, विज्ञान, गणित या सर्व विषयांचं प्रात्यक्षिक आपलं तेवीस जानेवारीपासून सुरू होणार आहे बारावीचं, आणि आता दहावीचं दोन फेब्रुवारीपासून ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत शरीरशास्त्र, आरोग्यशास्त्र, गृहशास्त्र आणि आपलं गणित विज्ञान प्रात्यक्षिक सर्व विषयांचे प्रात्यक्षिक या तारखेला होणार आहेत. राज्य कनिष्ठ महाविद्यालय आणि विद्यार्थी यांना अभ्यासक्रमाचे नियोजन करण्याच्या हेतूने व विद् कमी होण्याचे कारण दृष्टीने फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस परीक्षेच्या प्रात्यक्षिक व लेखित परीक्षेच्या तारखा वरीलप्रमाणे जाहीर करण्यात येत आहेत. उपरोक्त विषयांचे विषयनिहाय सविस्तर अंतिम वेळापत्रक स्वतंत्र मंडळाच्या संकेतस्थळावर यथावकाश जाहीर करण्यात येईल.
याबाबत सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. तर तुम्ही पहा, राज्य मंडळ सचिवांचं, सहसचिवांचे लेटर आहेत. अधिकृतपणे आपल्या घोषणा झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जागे व्हा, अभ्यासाला लागा आणि झटून अभ्यास करा, मेहनत करा. प्रत्येक विषयाला वेळापत्रक ठरवून घ्या, स्वतःचं वेळापत्रक बनवा आणि या तारखेपासून परीक्षेला सामोरे जाऊया. चला, सर्व इयत्ता दहावी आणि बारावीमधील विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा आणि परीक्षेला सामोरे जा, निश्चिंत मनाने जा, कारण वर्षभर आपला पूर्ण अभ्यास झालेला असतो, वर्षभर प्रॅक्टिकल प्रोजेक्ट सर्व आपण केलेलं असतं. आता मात्र अधिकृत तुम्ही इयत्ता दहावी आणि बारावीचे विद्यार्थी शोभताय. शाळेतून तुमचे एस एस सी बोर्डचे फॉर्मसुद्धा भरले गेले असतील, तुमचे फोटो, सही, अपलोड सर्व संख्या झालेलं असेल, तुमची परीक्षा फी पण सुद्धा भरलेली असेल. म्हणजे तुम्हाला आता हॉल तिकीट येण्यासुद्धा सुरुवात होईल. एक दहा ते पंधरा दिवसानंतर तुमचं हॉल तिकीट जनरेट होईल, परंतु जानेवारीपर्यंत तुम्हाला हॉल तिकीट हातामध्ये मिळेल. तर चला तर मग सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. आता कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. जर काही असेल तर नवीन नोटिफिकेशन आलं तर आपण या ग्रुपवरती कळूया. धन्यवाद. चॅनलला भरभरून सबस्क्राईब, शेअर करा. मित्रमैत्रिणीपर्यंत हा मेसेज जरूर पोहोचवा.